नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका छान अशा सुंदर व्हिडिओमध्ये. तर आज मी चाललेले आहे एक वर्षानंतर आमच्या गावच्या घरी, गावाकडच्या घरी. तर तुम्हाला मी दाखवते आमचं गावाकडचं घर कसं आहे, माझ्या गावाकडच्या पत्र्याच्या घराची होम टूर. ह्या घरात ह्या घरात येण्या अगोदर मी गावाकडं कुठल्या घरामध्ये राहत होते हे सगळं तुमच्याशी शेअर करते. चला तर व्हिडिओ कंटिन्यू करा आणि माझं गावाकडचं पत्र्याचं घर तुम्हाला दाखवणार आहे व्हिडिओमध्ये. तर इथून पाच किलोमीटर अंतरावर आमचं गावाकडचं घर आहे आणि खूप छान छोटंसं सुंदर असं गावाकडचं घर आहे. पत्र्याच्या घराची फिलिंग एक वेगळीच असते. ह्या घरात येण्या अगोदर त्या घराने आपल्याला खूप काही दिलेलं आहे. तर चला तर व्हिडिओ कंटिन्यू करा. तुम्हाला गावाकडचं घर माझं पूर्ण तुम्हाला होम टूर करणार आहे गावाकडच्या. आता एक वर्षानं जात आहे, दुसऱ्याला राहायला दिलं होतं घर, त्यामुळे आता एक वर्षाने जात आहे. घराची काय अवस्था झालेली आहे, कसं आहे, काय आहे, काही पाहिलेलं नाही. आता पहिल्यांदाच चाललेले आहे. आणि कसं म्हणजे आता स्वच्छ आहे का घाण आहे हे जसं आहे तसं तुमच्याशी शेअर करणार आहे. आता थोडीशी सामानाची लावालावी करायची आहे. गावाकडचं घर जे आहे ते जवळच आहे इथूनच. तर म्हटलं ते पण वापरायचं हे पण वापरायचं, कधी तिकडं राहायचं कधी इकडं, असं करत करत आता दोन्ही घरं व्यवस्थित आता ते स्वच्छ करते घर आणि तुम्हाला घर दाखवते सुद्धा. चला तर माझ्याबरोबर व्हिडिओ कंटिन्यू करा. श्री स्वामी समर्थ.
तर बघा, हे आहे आमचं गावाकडचं छान आणि छोटंसं घर. छोटंसं नाही, खूप असं मोठं आहे. गावाकडं जागा असरून पसरून असतात. तर हे आहे आमच्या घराचं अंगण. च चारी बाजूने भिंती केलेल्या आहेत आणि हे बाथरूम आणि इकडं टॉयलेट आहे. तर बाथरूममध्ये छोटासा हौद आहे. हा पाण्याचा आमचा बोरचा पाईप आहे आणि हे छोटंसं बाथरूम आहे. बाथरूममध्ये सुद्धा पाण्याचा एक हौद आहे.
अशा प्रकारे तुम्हाला पूर्ण दाखवते. हा आहे पाण्याचा हौद. तर हे दुसऱ्यांना राहायला दिलं होतं, त्यामुळे थोडंसं घाण आहे. आणि हे आहे अंगण, तर तिथे माझं चूल असायची. आणि हा जो आहे तो बोरचा पाईप आहे. बटन चालू केलं की पाणी येतं. खूप सारं भरपूर पाणी आहे बोरचं. आणि इकडं बघू शकताय तुम्ही, अख्खं घर जे आहे ते रिकामं रिकामं झालेलं आहे. आत्ता मी घर उघडून घरात आलेले आणि पूर्ण अगोदर तुम्हाला होम टूर करते घराची, रिकाम्या घराची, आणि त्यानंतर सामान लावून स्वच्छता वगैरे करते. तर असा खूप मोठा हॉल आहे. किचनसुद्धा बऱ्यापैकी आहे. तीन रूम आहेत आणि पलीकडच्या रूममध्ये जे आहे ते त्यांनी त्यांचं सामान ठेवलेलं आहे कामाचं मिस्टरांनी. तर बघा, इथं माझं देवघर होतं, ह्या कोपऱ्यामध्ये कपाट लावलं आहे तिथं, आणि त्या कट्ट्यावरती परडी असायची म्हणजे देवीची.
साफसफाई चालू आहे घराची. तो एक बेड आणला इथं बाहेर आणि इथे एक ठेवलाय खोट.
घरात आलो, आतल्या रूममधलं जे सगळं सामान होतं ते सगळं हॉलमध्ये लावलं आणून. एक आपला सोफा कमबेड आहे आणि एक साधा खॉट आहे, तर तो खॉटसुद्धा आणून लावला. आणि जसं आपलं पहिलं सामान ठेवलेलं होतं तसं त्या प्रकारे जे आहे ते हे दोन वस्तू लावल्या. आणि बाकीचं किचनचं अजून आवरायचंच आहे. जसं आम्ही इकडे राहायला आलो तसं ते घर दुसऱ्यांना राहायला दिलं होतं, त्यामुळे तिथलं सामान जे आहे ते तिथंच ठेवलेलं आहे. आता ते फक्त मांडण्या वगैरे, मांडण्यावरची भांडी आणि मांडणे वगैरे घासून बिसून ठेवायची आणि तेवढे भांडे मग कधी कसं आता पाच सहा किलोमीटरच गाव आहे, कधी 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 छान असं सगळी फॅमिली एकत्र येऊन कधी कधी तिथं जाऊन जेवण चुलीवरती बनवू शकतो आपण, खाऊन पिऊन एखादा दिवस आराम करून रेस्ट करून येऊ शकतो. तर अशा पद्धतीनं आता हे घर कोणालाही राहायला द्यायचं नाही, आपलं आपलं जसं आहे तसं. आणि आता हे घर आम्ही पूर्ण रिन्यू करणार आहोत. ह्याच्या ह्या घराची फरशी, किचन ओटा वगैरे सगळं करून घेणार आहोत, पत्रे पण बदलणार आहोत, दरवाजे वगैरे. ह्या घराला पूर्ण असं रिन्यू केल्यानंतर हे घर कसं दिसणार आहे ते सुद्धा तुम्हाला मी दाखवेन हळूहळू पुढे व्हिडिओमध्येच. आणि हे घर थोड्या दिवसांनी रिन्यू करणार आहोत. तर कसं गावाकडं सुद्धा आपलं छोटंसं घर असावं, कारण आपल्या मुलांची लग्न किंवा आपले काही कार्यक्रम वगैरे असले, सुवासिनी असल्या जेवायचं, हे सगळं गावाकडे सुद्धा करावं लागतं. त्यामुळे गावाकडे छोटं मोठं घर असणं गरजेचं असतं. त्यामुळे आम्ही हे घर जे आहे ते असंच ठेवलेलं आहे. पण आता ह्या घराला छान असं करणार आहोत. आणि आमच्या घराच्या समोर जे बांधकाम झालेलं आहे ते माझ्या मिस्टरांनीच केलेलं आहे. त्यांच्या घराचं काम चालू होतं, त्यामुळे हे घर त्यांना राहण्यासाठी आम्ही दिलं होतं. तर जसं आम्ही ह्या घरात इकडं राहायला आलो तसं हे घर त्यांना दिलं होतं आणि त्यामुळे माझं एक वर्षानंतर पूर्ण ह्या घरामध्ये एंट्री झालेली आहे. त्यामुळे दुसऱ्याला दिलं होतं, त्यामुळे इकडे यायचा काही प्रश्न आला नाही. आणि आपलं दोन्ही जी घरं आहेत, गावाकडचं पण आणि इथलं पण, दोन्ही वापरायची. कधीमध्ये इकडं पण यायचं, कधीमध्ये तिकडं. पण अगोदर आपण हे घर जे आहे ते रिन्यू करून घेणार आहोत. रिन्यू केल्यानंतर आता रिन्यू करायचं म्हटल्यानंतर तरी पण एक वर्षभर तरी लागेल किंवा पाच सहा महिने तरी लागू शकतं. आता घरामध्ये सगळीकडे असा धूर होत धुरळा होता, म्हणजे खूप राडा होता, कारण समोर बांधकाम झालेलं आहे आणि कामाचं म्हणजे सगळीकडे धूळ पसारा, सगळीकडे राडा होतो. त्यामुळे पायाचं पायामध्ये मी चप्पल घालूनच घराची साफसफाई केलेली आहे. आता तुम्ही म्हणाल ताई घरात चप्पल घालून कसं काय तुम्ही आलात, पण सध्या धुवून वगैरे घ्यायचं आहे, मला धुवून काही घेतलेलं नाही म्हणून मी चप्पल घालून झाडून वगैरे काढलं, कारण खूप सिमेंटचं पायाला असं खरखर लागत होतं, त्याच्यामुळे मी चप्पल घालूनच सगळं घर वगैरे झाडून घेतलं. आणि ह्या दोनच खोल्या झाडल्या, कारण पलीकडच्या खोलीमध्ये मिस्टरांचं सगळं कामाचं सामान आहे. तर आम्ही ज्यावेळेस इकडं राहायला आलो, तर म्हणजे पुण्याहून राहायला आलो होतो, त्यावेळेस आम्ही ह्याच घरामध्ये राहिलो होतो. एक आठ नऊ महिने आम्ही ह्या घरामध्ये किंवा एक वर्षभर काढला असेल, शक्यतो आठ महिने नऊ महिने किंवा एक वर्षभर असं काढलं आम्ही ह्या घरामध्ये. त्यानंतर मग आम्ही हे वैरागचं घर घेतलं. ह्या घराच्या खूप साऱ्या आठवणी आहेत. हे घर बांधलेलं आहे माझा समर्थ जन्मला त्यावेळेस. काय झालं होतं, खरी स्टोरी सांगायची घरात, ह्या घराची सांगायची झालं तर खूप म्हणजे इमोशनल स्टोरी आहे. कसं होतं, आम्हाला राहायला कुठंच घर नव्हतं, पुण्यामध्ये नव्हतं ना गावाकडं नव्हतं, आम्ही पूर्ण बेघर होतो. तर ज्यावेळेस माझा समर्थ राहिला त्यावेळेस माझ्या मिस्टरांनी ही जागा घेतली विकत. ही जागा घेऊन माझा मुलगा पोटातच होता तेव्हा जागा घेतली. त्यानंतर तो जन्मला, त्यानंतर मग त्यांनी घर बांधकाम का करायला काढलं. बांध बांधकामाला आठ नऊ महिने गेले आणि त्यांची इच्छा होती की समर्थाचा पहिला वाढदिवस, म्हणजे आम्ही पुण्याला राहिला होतो त्यावेळेस, पण त्यांची इच्छा होती की आपल्या समर्थाचा पहिला वडस वाढदिवस आपण आपल्या घरामध्ये करायचा. म्हणून त्यांनी समर्थ आठ नऊ महिन्याचा होईपर्यंत, एक वर्षाचा होईपर्यंत त्यांनी ते घराचं काम पूर्ण केलं. फरशी खरं तर आम्ही साधीच टाकली होती, कारण तेव्हा एवढी परिस्थिती नव्हती. आणि समर्थ आमचा जन्मला तेव्हापासून ह्या घराने आम्ही खूप काही दिलं आणि समर्थाने म्हणजे समर्थ जन्मला आणि आमची भरभराटी चालू झाली. त्यामुळे तिथून पुढे आमचा जीवन प्रवास पूर्ण बदलला आहे. ज्यावेळेस आमचं काहीच म्हणजे काहीच नव्हतं, आम्हाला घरदार काही नव्हतं, त्यामुळे आम्हाला खूप वाईट वाटायचं की आपलं एकतरी घर असावं. आत्ता सध्या आता ह्या स्थितीला आमच्याकडे चार घरं आहेत, पुण्यामध्ये दोन आणि इथं दोन. तर असं असतं बघा, जिंदगी कधीही माणसाची पलटू शकते, फक्त आपण आपले कर्म चांगले करत राहायचे. आम्ही आमचे कर्म आपण जे देवाचं करतो आहे हे मनोभावे भक्तिभावे करतो आहे, कोणाचं वाईट चिंतत नाही, कोणाचं कधीही वाईट व्हावे अशी आपल्या मनामध्ये भावना येत नाही, त्यामुळे देव आपलं कधीही चांगलं करतो. तर त्यामुळे बघा आपलं जे कर्म आहे ते व्यवस्थित करत राहायचं आणि आपलं चांगलं झालं झाल्यानंतर लोकांना अजिबात बघवत नाही, हे मात्र शंभर टक्के खरं आहे. ज्यावेळेस आमची वाईट परिस्थिती होती त्यावेळेस लोकांना खूप हे व्हायचं, म्हणजे काय म्हणतात ते आतनं कुठंतरी एक हेच असतं, म्हणजे आपलं आपलं वाईट असल्यावर वा आपली परिस्थिती वाईट चालू असल्यावर, आणि ज्यावेळेस आपली परिस्थिती चांगली होती ते पण त्यांना बघवत नाही. म्हणजे जेवढं आपलं वाईट असावं तेवढंच त्यांना बरं वाटत असतं. अशी लोकं आपल्या जीवनामध्ये असतात आणि अशा लोकं असल्याशिवाय आपली प्रगतीसुद्धा होत नाही. तर असं जाऊ द्या, मागच्या गोष्टींवरती जास्त ओघळण्यात किंवा घिरवण्यात काहीच अर्थ नसतो. ह्या घराने काही दिलेलं आहे ते तुम्हाला मी शेअर केलेलं आहे. म्हणजे आम्ही राहायला इथं नसायचो, पण वर्षातनं एक वेळा दोन वेळा आम्ही यायचो इथं. पण हे घरसुद्धा आमचं हे घर जे आहे ते आमचं जीवनामधलं पहिलं घर आहे माझ्या नवऱ्याच्या कमाईचं हे घर. आणि त्यानंतर माझ्या नवऱ्याने जमिनी घेतल्या नाहीत, पण चार चार घरं घेतली होती. ज्यावेळेस मा मिस्टरांनी गावाकडे घर नव्हतं आणि त्यांचे चुलते वारले होते, त्यावेळेस आलं त्या त्यांना पहिला प्रश्न पडलेला की मला घर नाही, मी आता जाऊ कुठे. तर असं डोळ्यात त्यांच्या पाणी आलं आणि त्यावेळेस त्यांनी जिद्द ठेवली की मी आता ज्यावेळेस गावामध्ये पाऊल टाकले इथून पुढे त्यावेळेस मी माझं स्वतःचं घर बांधेन, त्याच वेळेस बांधायला काढेल, त्याच वेळेस मी ह्या गावामध्ये पाऊल टाकेल, अशी त्यांनी मनामध्ये जिद्द केली होती. आणि त्यानंतर हे घर, ही जागा घेऊन हे माझ्या मिस्टरांनी घर बांधलेलं आहे. त्यामुळे आमची ह्या घराची इमोशनल स्टोरी खूप आहे. तर मस्त असं आम्ही बांधलेलं आहे हे घर आणि भिंती वगैरे सगळं चांगलेलं आहे. फक्त आता इथं राहायला कोण नसतं त्यामुळे हे असं दिसत आहे. ज्यावेळेस इथं राहायला होतं त्यावेळेस हे घर खूप गजगज दिसतं, पण काय होतं राहायला घरात कोणी नसलं की घर असं दिसतं. तर आता इकडे पाणी जे आहे ते बोरचं पाणी आहे, भरपूर असं आम्हाला पाणी आहे इथं. आतली बाथरूममध्ये मोठी टाकी म्हणजे हौद आहे, तो हौद भरून घेतला की पाण्याचं टेन्शन नसतं. हा बोर चालू करून हौद भरून घ्यायचा आणि ज्या ज्यावेळेस संपेल त्या त्यावेळेस हे करायचं. तर आता ह्या गेटवरती बघा मी गाऊन घालायचे, त्याच्यामुळे ह्या गेटवरती मी असं हे कापड बांधलं होतं पुण्याहून आलं त्यावेळेस, कारण आमच्या गावामध्ये गाऊन घातलेला चालत नव्हता, त्यामुळे मी असं कापड बांधायचे, कारण मी घरामध्ये वावरायची गाऊनवरती म्हणून. तर आता हे सगळं काढलेलं आहे फायनली मी आणि मस्त असं सगळं झाडून बिडून घेते आणि सगळं जे आहे ते धुवाधुवी करून घेते. घर धुवायचं आहे मला, घर धुवायचं होतं पण अंगण धुवून झालं आणि घर तसंच राहिलं धुवायचं. पण जाऊ दे म्हटलं आणखीन एखाद्या दिवशी येऊन व्यवस्थित असं घर धुवून घेते. आणि खूप बघा बांधकामं चालू आहेत आणि बांधकामं जे चालू आहेत ते माझ्या मिस्टरांची सगळी कामं चालू आहेत. माझे मिस्टर जे आहेत ते घर घराची बंगल्याची कामं घेतात आणि घरं बांधून देतात लोकांना. एक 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 काळ असा होता की आपल्याला स्वतःला एकसुद्धा राहायला घर नव्हतं आणि माझे मिस्टर आता जे आहेत ते घराचीच कामं घेतात, घरं बांधून देतात लोकांना, असं आहे. तर इकडे जेवढा कचरा निघाला होता तेवढा सगळा बाहेर ढकलला आणि सगळं जे आहे ते अंगण धुवून घेतलं, अंगण धुतलं, सगळं स्वच्छ केलं आणि त्यानंतर मग पाच वाजले होते जायला. मग घरी गेलो परत माघारी, दुकान उघडायचं टायमिंग होतं त्यामुळे इकडे परत घराकडे आले मी.
आणि सगळं झाडून बिडून काढलं आणि अंगण धुतलं. तर असं आहे बघा आमचं गावाकडचं छान असं. आणि हे गेटसुद्धा खूप जड आहे, हेवी आहे, असं सरकवायचं गेट केलेलं आहे. म्हणजे इथं कसं एकदा घरात आलं की कोणाचं काही टेन्शन नाही, कारण भिंती आहेत मोठ्या मोठ्या आणि गेट लावून घेतलं की कशाचं टेन्शन नाही, ना मांजर येतं ना कुत्रं येतं ना आतमध्ये काही येतं, कोणी कोणीही येत नाही. मी अक्षरशः ह्या घरामध्ये एकटे असायचे. ज्यावेळेस मी पुण्याहून आले, आम्ही दोघंच आलो होतो, समर्थला शाळेत दुसरीकडे घातलेलं, त्यामुळे आम्ही दोघंच आलो होतो पुण्याहून. त्यावेळेस मी दिवसभर आत हे येईपर्यंत एकटीच असायचे. गावाकडे तसं कशाचं काही भीती नाही, आमचं घर तर खूपच चौकात आहे. आणि आता इकडे पाणी चालू केलेलं आहे बोरचं. हे गेले होते बोरचं पा पाणी चालू करायला, त्यांनी पाणी चालू करून घेतलं. ते म्हणले धुवून घे पाणी, सोडले तोपर्यंत. आणि मला घर पण धुवून घ्यायचं होतं, पण घर धुवायला तेवढा टाईम मिळाला नाही, तोपर्यंत पाणी गेलं. हौद वगैरे भरून घेतलेला आहे. आणि पाणी काय आपण जेव्हा चालू करू तेव्हा पाणी येतं, त्यामुळे पाण्याचं टेन्शन नाही. पण बहुता लाईट गेली होती त्यामुळे पाणी गेलं. आणि मग मी तेवढं अंगणच धुवून घेतलं, स्वच्छ करून घेतलं आणि मस्त असं बघा. तर इकडे तेवढ्यात लाईट गेली, त्यामुळे हे धुवायचं राहिलं. आणि फक्त म्हटलं धुवून घ्यावं, अगोदर धुवून दिलं होतं, ज्यांना राहायला घर दिलं होतं त्यांनी आम्हाला हे सगळं साफसफाई स्वच्छ करून धुवून स्वच्छ करून दिलं होतं. पण तरीसुद्धा हे कामं चालू आहे तिकडं तिकडं. ह्यांचं बांधकामाची घरामध्ये वस्तू आहे ठेवलेल्या आहे, आणायचं न्यायचं करायचं, त्यामुळे काय होतं घरं असं सिमेंटच्या पायाने वगैरे पांढरं शुभ्र झालं होतं. पण म्हणलं चला धुवून घेऊया. आणि दुसऱ्याला राहायला दिलं होतं, म्हटलं आता आपल्याला वापरावं लागतं, कारण मिस्टर दुपारी येऊन जेवण वगैरे करतात इथं, त्यामुळे घर स्वच्छ असावं असं म्हटलं. तर बघू शकता हे आहे बघा असं मस्त गेट. आणि हे जे समोरचं घर दिसतंय बांधलेलं, ते लोक आमच्या ह्या घरामध्ये राहत होते, कारण त्यांचं घर बांधायला माझ्या मिस्टरांनीच घेतलं होतं. आणि ते आहेत आमचे भावकीच, म्हणजे आमच्या जवळचेच लोक आहेत. तशीही ते ती त्यांची सून म्हणजे माझ्या चुलत बहिणीची मुलगी आहे. तर असं आहे बघा. आणि बघू शकताय तुम्हाला इकडे सगळं असं फिरवून दाखवते मी सगळं घर आमचं. आणि बऱ्याच माझ्या जुन्या ताईंनी हे घर पाहिलेलं सुद्धा असेल, कारण ह्या घरामध्ये माझे भरपूर असे व्हिडिओ आहेत. एक वर्षभर मी ह्या घरामध्ये राहिलेले आहे ज्यावेळेस मी पुण्याहून आले तर ह्या कपाटाच्या ठिकाणी माझं देवघर होतं.
बघितलं ना, घर बंद असलं की किती घाण होतंय. आता बऱ्यापैकी साफसफाई झाली, झाडून बिडून झाले, फरशा धुवाय म्हणलं पण पाणी गेलं. बोरचं पाणी चालू केलं होतं, पण ते कसं एका बोरला लय कनेक्शन आहे ते, त्यामुळं ते कोणी बंद केलं असेल ते बंद होतं. मग म्हणलं आता परत आल्यावरती धुवावं, पण हे घर धुवून घ्यावं म्हटलं होतं चांगलं, धुतलं म्हणजे जरा स्वच्छ होतंय. तर झाडून बिडून काढल्या, ह्या दोन खोल्या झाडून काढल्या, धुवून झालं असतं पण आल्यासारखं. बघू आता कधी होते क्लिनिंग कधी नाही.
तर पाणी सोडलं होतं पण लाईट गेली होती. म्हटलं जरा लाईट येस तर वाट बघूया, लाईट आली तर घर धुवून घेऊया. तोपर्यंत खिडक्या वगैरे सगळ्या पाण्याने ओल्या कपड्याने पुसून घेतल्या आणि म्हणलं लाईट आली की सगळं घर धुवून घेऊया, पण लाईट आलीच नाही शेवटी. त्यानंतर मग मी गावाकडं म्हणजे घरी आले इकडच्या. म्हटलं जाऊ दे, ज्यावेळेस लाईट येईल किंवा ज्यावेळेस लाईट असेल किंवा मला वेळ असेल त्या दिवशी येऊन घर धुवून घेऊया म्हणलं. कारण गावाकडे लाईटीचा थोडा प्रॉब्लेम असतो, सारखं सारखं लाईट जात असते. बोर चालू केला होता पण म्हटलं लाईटच गेली. आणि इकडं खाट वगैरे ठेवून घेतलेला आहे. म्हटलं हे दुपारी जेवण वगैरे करतात येऊन इथं घरामध्ये डबा घेऊन येतात ना, ह्यांची कामं चार पाच कामं जे आहेत ते ह्या गावामध्ये चालू आहेत. हे आहे आमचं मूळ गाव. तर इकडे सगळं खाट वगैरे जो आहे हा लोखंडी पूर्वीचा खाट आहे जुना सासूबाईंचा, तर तो सगळा पुसून वगैरे घेतला. म्हटलं जरा साफसफाई स्वच्छ केलं घरामध्ये जरा बरं वाटतं आणि धुळीचे पण जरा धूळ धूळ कमी येते म्हणून म्हटलं धुवूनच घ्यावं म्हटलं होतं, पण पाणी काय टिकलं नाही, म्हणजे लाईटच गेली. तर असं मी सगळं खाट वगैरे सगळं व्यवस्थित पुसून घेतलं. आता खाटवरती पाणीच मारणार होते, ज्यावेळेस लाईट येईल त्यावेळेस. पण म्हटलं आता चला, आता लाईट येत नाही तोपर्यंत आपलं खोटा वगैरे आपलं ह्यानं पुसून घ्यावा, ज्यावेळेस लाईट येईल त्यावेळेस मग घर धुवून घ्यावं असं चालू होतं. पण खूप वेळ वाट बघितली पण लाईट आली नाही. आणि अशा पद्धतीने ही सगळा खोट जो आहे तो पुसून घेतला. माझा साफसफाईवर जास्त भर असतो घरातील वस्तू. आणि एक दिवस म्हटलं ही मांडणीवरची भांडी वगैरे घासावी, मांडण्या वगैरे घासावी, एक दिवस असाच वेळ काढून यावा आणि सगळं किचन चकाचक करावं. आणि मग आपलं घर कधी मध्ये आपल्याला आलं किंवा मुलं आली, मुलांना नॉनव्हेज खायचं असेल किंवा काय करायचं असेल तर इथे येऊन आपण नॉनव्हेज करून जेवण वगैरे करून जाऊ शकतो. मी तर काही खात नाही पण करून तरी देऊ शकते, असं आहे. म्हणून म्हटलं चला तिकडं काही नॉनव्हेज वगैरे घरी बनवत नाही, मी बाहेरच बनवत असते चुलीवरती. घरामध्ये नॉनव्हेज काही मी इकडं बनवत नाही, पण इकडे गावी बनवू शकते कारण इथं अगोदर आम्ही नॉनव्हेज बनवलेलं आहे. तर अशा पद्धतीनं असं आमचं गावाकडचं घर आहे मैत्रिणींनो. तुम्हाला कसं वाटलं हे नक्की कमेंटमध्ये सांगा बरं का. आणि हे सगळं साफसफाई केलं बघा. आणि हे आलेले आहेत घरामध्ये बघायला की नेमकं काय काय केलेलं आहे हिने. आणि कारण पलीकडच्या घरामध्ये ह्यांचं कामाचं सामान होतं, तिकडे काही मी थोडंसं त्यांचं सामान सगळं व्यवस्थित ठेवलं असं आणि झाडून वगैरे काढलं फक्त, आणि हे सगळं पुसापुशी केलं. त्यामुळे ते बघत होते घरामध्ये काय काय केलेलं आहे हिने, काय काय नाही. आणि लाईटीची वाट बघत होते पण लाईट आली नाही. त्यानंतर मग आम्ही गेलोच, ते म्हणले चल तुला आता सोडून येतो मी. चला तर तुम्हाला गावाकडचं घर आमचं कसं वाटलं हे नक्की कमेंटमध्ये सांगा. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर भेटूया आपण छानशा सुंदर व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.